आज आपण आहे बंद होतो आहे कारण की आपण ते हिनाची घटना झाल्यामुळे आज बंद ठेवतो मी त्यासाठी तर ही दोन आरोपी सापडले आपल्याला आज आज अजून आपली तोडफोड माग आवाज आज आपली तोडफोड रिटर्न केलेली आज रिटर्न तोडफोड माझी मी कष्टातून उभा करतोय आणि ही रोजच असत तरच तर चला ज्या दिवशी हाटेल बंद धाम जाऊन येतात माझं हाटेल बंद करून मला इथून पळवायची कोशिश चालू आहे आणि वर न पाई कुलाशिवाय देण्याला दमशाही आणि वरनं जमजा ते खालच करीत तुला मारून टाकीन आज मी इथं नव्हतं म्हणून वाचलो नाहीतरी मलाच माराय आली म्हणजे माझ्यावर अत्याचार चालूच आहे म्हणजे कुणी याच्यावर पर बी चांगली कडक कारवाई करणार म्हणून अशी चुकी झाल्यात आज किती नुकसान केली आहे इकडे जाऊ तुम्ही इकडं बाबा हा कानर आज उपक्रम बॅनर पूर्ण तिकड इकडे तिकडा हे पूर्ण बॅनर फाडून टाकले हे पूर्ण बॅनर मी रोज कष्टाने उभा करतोय कशी नुकसान आहे माझी माझा पर्सना एवढंच म्हणणं आहे आणि आपल्या भाऊ बियाला एवढंच म्हणणं आहे असल्यावर कठोर कारवाई करायला हवा कारण की रोजच असं तर चालू झालेला आम्हाला कारण की मी करून खातो म्हणून तर वरण धमकी द्यायला लागला तुला खालासच करतो इथून गेल्यावर धन्यवाद हाटेल बाकीशीरे